गोदावरी नदी प्रदूषण मुक्त करण्यासाठी नदीत मिसळणाऱ्या सांडपाण्याबाबतचा सविस्तर आराखडा तयार करा. गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीची आढावा बैठकीत विभागीय आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांचे निर्देश. गोदावरी नदीत वाढणारे प्रदूषण रोखण्यासाठी ब्रह्मगिरीपासून गिरणारे नाशिकपर्यंत ज्या ज्या ठिकाणी नदीत थेट सांडपाणी मिसळले जात असेल अशी ठिकाणे ओळखून शोधून त्याबाबतचा सविस्तर आराखडा तयार करण्याचा निर्देश विभागीय महसूल आयुक्त डॉक्टर प्रवीण गेडाम यांनी दिले आहेत. यासाठी नाशिक महानगरपालिकेने नोडल अधिकारी नेमावा असे निर्देश या बैठकीत डॉक्टर गेडाम यांनी दिले आहेत. गोदावरी प्रदूषण नियंत्रण समितीची आढावा बैठक विभागीय आयुक्त कार्यालयात घेण्यात आली. त्यावेळी विभागीय आयुक्त डॉक्टर गेडाम बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी जलज शर्मा, महानगरपालिका आयुक्त डॉक्टर अशोक करंजकर, जिल्हा परिषदेच्या अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी अर्जुन गुंडे, महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त स्मिता झगडे, उपायुक्त करमणूक शुल्क राणी ताटे, स्मार्ट सिटीचे मुख्य कार्यकारी अधिकारी सुमंत मोरे, याचिकाकर्ते निशिकांत पगारे, राजेश पंडित आदी उपस्थित होते. या बैठकीस निरीचे प्रतिनिधी हे दूरदृश्य प्रणालीद्वारे बैठकीत सहभागी झाले होते. गोदावरी नदीत होणारे प्रदूषण रोखण्यासाठी नदीत मिसळणारे मलजल कसे रोखता येईल, त्यासाठी कोणकोणत्या उपाययोजना करता येतील यावर दिनांक एकोणतीस जुलै रोजी पार पडलेल्या बैठकीत सकारात्मक चर्चा करण्यात आली. विभागीय आयुक्त श्री गेडाम पुढे म्हणाले, गोदावरी नदीत मिसळणारे मलजल हेच गोदावरी नदीचे प्रदूषण वाढण्याचे प्रमुख कारण आहे. मलजल जर गोदावरीत मिसळले नाही तर नदीचे प्रदूषण आपोआप कमी होणार आहे. ज्या ज्या ठिकाणी नदीत मलजल मिसळले जाते अशी ठिकाणे ओळखून त्यावर त्वरित उपाययोजना कराव्यात. तसेच मलजल किती तयार होते आणि त्यापैकी किती मलजल हे मलजल शुद्धीकरण केंद्रापर्यंत पोहोचते, त्यानंतर पोहोचलेल्या मलजलावर योग्य ती प्रक्रिया होते की नाही यावरही लक्ष केंद्रित करायला हवे, जेणेकरून मलजल नदीत मिसळणार नाही यासाठीच्या उपाययोजनांवर भर द्यावा असेही श्री गेडाम यांनी बैठकीत सांगितले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.